तर पब्लिक, त्या पा अंबाडी धरणावर माशाचं चालू आहे काम. विषय आडे. आपण पण लवकरात लवकर नवीन बिझनेस येतो उद्योजक, नवीन उद्योजक यश भाऊला सुरू करायचा आहे उद्या पाहून. यश भाऊ उद्या पाहून अंबाडी धरणावर दररोज मासे पकडायला येणार आहे. झुम कर, झुम कर, झुम कर, कर कर झुम बाबा, अरे कर झुम. टावेल दुसरा बा त्यांचा. तर पब्लिक, आपण आलतो आज कोणतं धरण आहे रे? अंबाडी धरणाला आलतो. तर इकडं पाणी गंज वाहत आहे. आपल्या सांडव्यातून एवढं पाणी वाहत नाही, एवढं पाणी वाहत आहे. तर काही विषय नाही, चालूच राहतं. आपण चाललो आता वरती वापिस गाडीकडं. अरे, एवढ्या प्रकारचं प्राणी आहे, प्राणी, पाणी आहे, पाणी. पाय वरती नको उचलू फक्त. तर आपण आता ही एवढी मोठी नदी क्रॉस केलेली आहे. कोणची नदी?
नदी का शिवना.
शिवना नदी. फसून गेलेला आहे येस भाऊ एवढे एवढेच पाण्यात. चला चला, लवकरात लवकर या. हे बा, एवढं पाणी आहे.
अं, आम्ही फोटोशूट करून आलो, आता चाललो घराकडं. हे स्वतः ओम भैया ब्लॉगर. हे कन्नडचं अंबाडी धरण.
तर पब्लिक, आता आपण अंबाडी धरणावरून घराकडे रवाना होत आहे. आपण फोटोशूट शूट करून घेतलं. तर पब्लिक, हे कन्नडचं अंबाडी धरणापासलं वातावरण आहे. काही विषय नाही, चालूच राहतं. इकडे वातावरण बघू शकता तुम्ही. वातावरण लय भारी पब्लिक.